निघाली बघ कुठतरी. काय लाखानो निघाला होता की नटून थटून. हा
मग आता तुम्ही चल म्हणल्यावर बसाव का घरी?
तर मित्रांनो, आज कुठे हिंडायला जायचं नाही, आपल्याला पिक्चर बघायला जायचं नाही, आज कुठं जायचं नाही, आज फक्त स्पेशल काम करायचं आहे.
जायचं ना मग असंच तयार होऊन इथं उभं राहायचं काय?
हा तसं म्हणजे मोकळ्या हिंडायला जायचं नाही का असं म्हणतोय मी ग.
हां हां
तर आज अशा व्यक्तीला भेटायला चाललोय मी. आपल्याला त्यांनी घरी बसून आका भारत हिंडवल्यासारखं हिंडवलंय. काय बर्फ सोडला नाही, दरी खोरं सोडलं नाही, नदी सोडली नाही, डोंगर सोडला नाही, सगळं आपल्याला घरी बसून बघायला मिळतंय व्हिडिओमध्ये.
हां.
तर आपण असं एका व्यक्तीला भेटायचं असेल तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, नाव सांगत नाही मी. तिथे गेलं हां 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 सायकलीवर.
आणि एवढं सगळं दाखवलंय आपल्याला घरी बसून, ती पण कशावर फिरली ती?
हे हे महत्त्वाचं राहील सांगायचं. लोक फोर व्हीलर मिळते हिंडते ती, ट्रकात हिंडते ती, मोठ्या मोठ्या गाडीत हिंडते ती, पण त्यांनी काय केलं मग त्या सायकलीवर अख्खं म्हणजे सगळं सगळं हिंडलं सायकलीवर. अभिमानाची गोष्ट आहे का नाही?
मग
मग मला अभिमान वाटतो त्यांचा, त्यामुळे मी स्वतः त्यांना भेटायला चाललोय. सहसा आपण तर कोणाला जात नाही बरं भेटायला, पण ती व्यक्तीनं माझ्या डोक्यावर असा प्रभाव पडलाय ना की माणसाला अशी की असं कुठलीच गोष्ट नाही, त्यामुळे मला भेटायला जाणं गरजेचं
मनालेवर गेला वाटतं सायकलवर.
आपण आपण चार चाकी घेऊन मनालीला गेलतो,
आहे. हा तर फेस पडला होता आमचा असा, म्हणजे नको नको वाटलं होतं माघारी याला.
ती सायकलीवर गेलो होता.
<laughs> हा सायकलीवर गेलो होतो. मग अभिमान वाटायची गोष्ट आहे का नाही? त्याच्यामुळे मी जाणार आहे, त्यांची समक्ष भेट घेणार आहे, थोडी बातचीत करणार आहे, कसं हिंडलाव काय कसं म्हणजे काय काय अडचणी आल्या आपण ते व्हिडिओमध्ये बघा काय ऐकून घेणार त्यांच्या तोंडून तर स्वतः. तर जाऊया चला, आता आपण चालू टेंभुर्णीला. तर बघूया आपले आपले मित्रच आहे, त्यांनी काय म्हणजे आता आले ते त्यांनी माघारी एक टूर करून, तर पहिले दुसऱ्या टूरला जायच्या ते मला जावं म्हणलं, त्यांची गाडी भेट घ्यावं, राहून जावं, कारण अभिमान तेवढा वाटायला लागलाय. चला आता सहपरिवार सहकुटुंब घेऊन चालू, एकटा पण नाही चालू, सगळं सहपरिवार जायचं. अशा आपल्या गरिबीतून एखादा मोहरं गेलेला माणूस असतो ना, त्यांना गाडी भेट घेणं गरजेचं आहे आपल्याला. मग त्यांना पण थोडी त्यांना पण चांगलं वाटलं पाहिजे पुढची टूर करण्याचं, बाबा आपल्याला पण चांगला प्रसाद मिळायला लागला आहे, आपली पण काही चाहते ती बघणारी वर्ग आहे ती, त्याच्यामुळं मला चांगलं वाटतं मी चाललो. आता ज्याचा त्याचा बाकीचा प्रश्न आहे. चला आता जाऊया सहपरिवार सहकुटुंब त्यांच्या घरी. आपला कलाकार रस्ता मस्त एकदम छानपैकी डांबरीकरण झालेलं आहे इथं. कोणाला दिसत नसेल व्हिडिओ मध्ये, परत म्हणणार काय तर दाखवायला लागलाय. हाय डांबरी तर खड्डा खुडा अजिबात काय सुद्धा नाही इथं, एकदम प्लेन रस्ता आहे. शिवाने बरोबर आहे ना? परत म्हणशील रस्ता दिसेना का काय?
डांबरे ग बघ.
हा डांबरी नाही तर मग काय तुम्हाला दिसेना का दोघींना?
हा, आम्हाला दिसेना.
हा
डांबरी कवा केला काय माहिती.
आरतीच्या रात्री डांबरी झालाय की असं करायला. हा रात्री डांबरी झालं तुम्हाला डांबरी दिसेना?
रात्री झाला का? हा हा.
जाऊ दे मग, व्हिडिओ मधल्या लोकांना तर दिसते डांबरी झालेला. खडा खुडा तर अजिबात नाही तो, कसला प्लेन रस्ता आहे एकदम सफाई आहे का?
हम्म, सफाई एक लेवल आहे.
हा आता आईला दिसला बघ, आईला दिसला मग संपला विषय.
एक लेवल आहे, एक लेवल.
चला हे रस्ता डांबरीकरण झालेला पार झाला, आता खड्या खुड्यात जाऊ आपण. आता खडं खुडं लागतात आता इथं.
हा, हे लागलं खडक कुठं आता. का ग हात धरून कुठं चालली माझा? हा
चालले रस्ता क्रॉस करायला लागले.
असा तर हिला
हं रस्त्यामध्येच आम्हाला एक छान असं झाड दिसलंय बघा, पलीकडच्या साईडला होतं म्हणून आम्ही फोटो काढायला आलो.
हा हा तर दाखवतो झाड कसलं भारी आहे. हा हे बघा हे झाड कसं छान आहे. कशाचं झाड आहे माहित नाही बरं का.
आम्ही उगा उगाच बघितलं होतं, आता खरं खरंच बघितलं.
हा खरं खरंच बघितलं कसलं भारी दिसतंय. काय विषय माहित नाही, रोडच्या कडेला आहे पण लय भारी दिसायला का नाही का.
तुम्हाला माहित असलं तर सांगा कमेंट करून, आम्ही आणतो घरी लावायला झाड.
हा द्राक्षे घेऊ भाऊला आपल्या खायला घेऊ का काय.
हम्म
आता घरी चाललोय म्हणले काय रिकाम्या हातात जाणार आहे का तू?
मग
खायला घेतलं पाहिजे काय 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 काय.
अजून काय चक्कू घ्यायचं?
हा चक्कू घे.
आमचं काढा सगळं.
हम्म. चला घेतले आपला पेरू, द्राक्षी, मोसंबी.
त्यांनी आपल्याला ओळखलं त्यामुळं पेरू फ्री दिलंय जरा.
ते आपल्या मित्रांना तिकडे तसले नाही पेरू वगैरे तिकडे, त्यामुळं ह्यांना आपण घेऊन जायचं होय.
हम्म
तिकडे कुठलं भेटायला बरं पाहिजे ठिकाणी तेव्हा असं पेरू आणि फिरू. हा आता गेल्यावर लय भारी वाटेल त्यांना एवढं घेऊन. हा
हम्म.
चला आलोय आता दादांच्या घराच्या जवळ जवळ जवळ. त्यांच्या घरात रस्ता चालू झालाय आता. हे बघा असं हिरवगार आहे यांच्या घराकडनं, एकदम हिरवगार आहे का लय विचार हार्ड आहे सगळं. केळीचे बागन कुठं मकान लय हिरवगार.
आता जवळ लावलंय काय लांब नाही.
हा एक वेळा असं जरा हिरवगार आहे ना सगळं. आलं बघा घर आपल्या दादाचं. आता या घरी जायचं आपल्याला, गाडी पार्क करू इथं. आलो एकदा घरी, आता बघू आता बातचीत होती कशी आता.
शेड आहे शेड.
भाऊ
आ अग ग ग ग ग ग
कसं काय वाटतंय?
लय भारी वाटतं. माझा बी कॅमेरा चालूच आहे.
माझा बी चाल मला होतं माहिती, तुम्ही कॅमेरा चालू करू द्या. कसं वाटतंय या
नमस्कार, लय बरं वाटतंय. तिकडं बर्फात दऱ्या डोंगरात एकदाच घरी आला हो.
वहिनी? अयो हा आम्हाला लय वाटतं, माझं स्वप्न होतं तुम्हाला भेटायचं.
हा बरं वाटतं जरा इकडं. माझं पण स्वप्न होतं तर आता काय करावं, आता एवढं भारत देश हिंडतोय म्हणल्या माणूस इथले तर भेटला नाही म्हणजे कसं मेळ लागायचा. आलोय सगळं सह परिवार सह कुटुंब घेऊन आलोय बा घरी.
या
हा शिवाने हे आपलं दादा आहे बघ.
लय भारी वाटलं खरंच. शिवानी काय चाललंय? काय चाललंय शिवानी?
आम्ही बघताव सारखा व्हिडिओ बघताव तुमचं.
लय भारी वाटलं खरंच बरं का तुम्ही आला ती. मी तुमचं जेव्हा टिकटॉक होतं का नाही तेव्हा मी तुमचं व्हिडिओ या की बसा की या या बसा.
हा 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 या आलो बघ एकदा दादा घरी. आता बघू आता संभाषण बातचीत कसं कसं होतंय काय काय होतंय. घ्या पाणी.
ती गेलता ना कुल्लू मनालीला?
गेलतो आम्ही कुलू मनालीला.
हा
कशात आम्हाला बर्फच बघायला भेटलं नाही. आम्ही आलो मरता मरता वाचून इकडे होय.
मग काय आमचे लय डेंजर अवस्था झाली.
हे आमच्या शिवानीचा बड्डे करत होता बर्फाचा, आणि कशाचं काय राहिली इच्छा पूर्ण झाली ती.
होय
तुमच्या व्हिडिओ मधून आम्हाला बघायला मिळतं सगळं बर्फ.
लय भारी ऍक्टिंग.
मला बर्फ लय आवडतोय.
मला नाही ती मला
ते असं पाणी पडता पडता तिथं स्टॉप झालेलं ते.
हा
ती ती कसं आहे माहिती का, ती ग्लेशियरचं पाणी तिथं रात्रीच्याला मायनस सोळा डिग्री सेल्सिअस रातच्याला मायनस असतं या.
हा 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 लय बेकार.
रातच्याला एखादा उघडा माणूस सांग,
आणि सगळ्यात महत्वाचं काय वाटतंय भारी माहित आहे का तुम्हाला, तिकडची माणसं सपोर्ट करते ती, आर्मीवाली म्हणा, ती आसपासची मध्ये कोणतरी भेटली होती ना त्या टेंट मारताना दोघं जण कॅमेरा चालवत होती.
सगळी सपोर्ट करते ते. हा हा आर्मीवाली बंदूक वेपन लावून समधी होती अंगाला समधी.
हा कसं होतंय माहित आहे का, आपल्या इकडचा एखादा माणूस जर गेला तर त्यांना भारी वाटतं, असं होतंय.
हा त्यांना लय वाटतं वा आपला मराठी माणूस इतक्या लांब आलेला आहे.
हा इतक्या लांब येतो आणि ती बी सायकलीवर.
हा हा ही मेन गोष्ट आहे.
अहो इथं फोर व्हीलर जाता माणसा झेट निघते, तुम्ही तर सायकल जाता म्हणजे काय चेष्टा आहे का ते?
<laughs>
हा त्यामुळे सगळ्यात भारी वाटतं लोकांना.
मग काय बरोबर आहे,
कसं आहे आपल्या गावाकडच्या माणसाला एवढं काय विशेष वाटत नाही, पण काय काय जे मुतकी लोक असतात ज्याला ती खरंच कंटेंट क्रिएटर आहे त्याला त्याची क- म्हणजे कदर आहे.
बरोबर आहे. माणसांना बघायला बरं वाटतं वा आपला मराठी माणूस इतक्या लांब जातोय, इतक्या लांबचं दाखवतोय, चायना बाउंड्री दाखवतोय, पाकिस्तान बाउंड्री दाखवतोय.
हा बरोबर आहे की. आणि जी आपली सहज बघती अशी काय म्हणणार जातं इकडे फिरते तिकडे फिरते, पण खरंच जी कष्ट करतं त्यालाच कळते ह्यातलं.
हा म्हणणार बरोबर, राईट बोलला.
हा असं होते. आता आपण कशी कला,
नाव ठेवणारे किती बी ठेवते तर काय करायचं.
नाव ठेवणार तेवढं कळतं या.
आपण कंटेंट क्रिएटर आहे, आता बहुतेक भागातले आपल्या इथे जे व्हिडिओ करते तेच येणार, कारण त्यांना माहित आहे कष्ट काय माणसाचं काय आहे.
बरोबर. हा ही मेन गोष्ट आहे, त्यांना ती गोष्ट चांगली माहिती आहे काय असते.
हा चांगली माहिती आहे ह्यातली.
मग काय
आणि मला सगळ्यात बर्फच आवडतो, बर्फात गेलं की मी आवर्जून बघत असतो आज बर्फात काय विषय.
मी त्या दिवशी बर्फात पडलो तरी पण travelling the one of the best education, फिरायला नक्कीच या तुम्ही, पडलो तरी पण.
सायकल होय, ते सायकल सारखं घोटाळा होतोय, सायकलीला काय झाले उपाय करायला लागतोय.
सायकलचा गोठा सारखा सारखा गोठा सायकलचा असतोय. आता गोठा झाला सायकलचा, टुपा मिळणार
हं.
हा
सायकलच्या. मी सायकल
हं.
ब्रेक तर तुटतोय, गिरेट तर तुटतोय, ती
कुठून आणली सायकल? चायना
कसले मोठं
लय अवघड आहे.
बाउंड्रीवरनं, चायना बाउंड्रीवरनं सायकल आणली मी.
टायर कसलं?
आणि आपल्यासारखी तिकडे दुकान नसते ती
हम्म.
चायना बाउंड्रीवरनं गुवाहाटीमध्ये सायकल आणली मी.
अजिबात सुद्धा, क्वचित एखाद दुकान असतंय.
ते मोठं टायर ना?
नाही नाही नाही, टायर बारक सायकल पळती, फक्त नाजूक असल्यामुळे सारखी तुटफोड होती.
बारकी टायर हा.
आपल्या इकडे कसं दुकान असते तिकडे दुकान बघायला भेटत नाही, त्यामुळे प्रॉब्लेम येतोय,
मग काय
आणि दुकान सायकल दुकान तिकडे भेटत नाही ना कुठं तरी कवचित.
भेटत नाही भेटत नाही. मला माहिती आहे तर. अहो हॉटेल भेटायचं मुश्किल आहे.
आणि सायकलीला काय झाल्यावर मग काय करायचं? सायकल डोक्यावर घ्यायची काय?
आता काय मग आता एका वाहनात टाकायची आणि हा
सायकल सायकल लोक नाही लगेच गाडीत लोड करायची सायकल. पण ती कधी करायची लोड? जेव्हा टायरचा प्रॉब्लेम होईल, गिअरबॉक्स फुटेल तवाच तवर काय करायचं.
टाय तवा तवा अगं ब्रेक तुटला होता सायकलचा
हा
लावायचे असतात.
आणि उतारानं सगळं डोंगर, माणसानं कसं जायचं.
अहो मला गे मला नेपाळमध्ये गेलतो नाही, नेपाळमध्ये गेलो माझं काय माझं पाकिट चोरा जानकी मंदिरमध्ये गेलतो, पाकिट बी चोरीला गेलो,
हा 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 हा
हं.
पैसे बी चोरीला गेलो.
आता कसं?
मग आपलं फॉलोअर बाग होतं सातारा मधलं सोना गलायवाली,
हा हा भेटते ती कोल्हापूरमध्ये बी एक दोन भेटली मध्ये मध्ये.
अकरा हजार रुपये त्यांना दिलं मला लगेच तिथं.
हा बघा.
नंतर माझं समजा हरवलेलं ती डॉक्युमेंट त्यांना मदत गोळा करायला मदत केली,
हम्म, हम्म, हम्म. नाही असते ती कदर करणारी माणसं अजून पण आहे ती चांगली.
लय मदत केली. नंतर माझा बूट बी गेलता.
सायकली जरा जपून चालवत जावा, बेक लय डेंजर रोड आहे तिथला, असं सुटलंय सनाट सुटतंय दहा पंधरा किलोमीटर सनाटच खाली बरं हात पाय लावायचा पंचायत आहे खाली, हो डेंजर.
आपलं हे आहे का नाही जाशी आहे का नाही जाशी, अं, कानपूर जाशी, तिथं ट्रकवाले आहे ते, तो हिथनं कट मारून कानापासून कट मारून गेलतो सहाच्या पुढे, तिथनं पुढे मारता मारता असलो या हिथनंच कट मारून
हा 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 हा
हा.
सनाट सतराशे पिंड ट्रक हिथनं कानापासून गेलता भुंग करून मागे निघून.
हा हा. मी व्हिडिओ बघितला, म्हणलं आता
बाबा म्हणला
काय
व्हिडिओ तर आता गावाकडचा हाय खरं, म्हणलं नेमका जुना आहे का नवीन आहे काय समजणच गेला मला.
मी इथं आलो, मी फुलला सांगितलं मी.
का तर आता तर बघितलं मी तिकडे गुवाहाटीमध्ये माघारी रिटर्न माघारी डायरेक्ट मोहोळमध्ये, काय भानगड काय कळलं एवढा फास्ट आलं कसं, म्हणजे मला वाटलं जुना बिना आलाय काय फिरून व्हिडिओ मला, पण ह्यांनी फोन केल्यामुळे मला कळलं आलंय.
हा.
चला एकदा म्हणलं जाऊन गाडी भेट घेऊन यावं लागते मला.
कसं काय नंबर बी परत तुझे तर कशी काय ओळख तुमची नाही?
आमची होती ओळख.
होय.
हा घ्या चहा, चहा आणला.
होय.
चहा लय केला बाबा.
चहा आम्ही चहा प्रेमी आहे, चहा
आता नको एवढं. हो घे काय एकदम मस्त आहे, घरच्या म्हशीच्या दुधात आहे.
आम्ही चहा प्रेमी नाही बरं का, आमचे चाय प्रेमी आहे इकडे.
आई
चहा कसा आपल्याला जास्त जमत नाही, तरी पण दादाच्या घरी आलोय म्हणलं चहा पिणं प्यावंच लागतंय.
मला जरा छान दूध
बघा मस्त
जिममुळे मी चहा बी काय पित नाही.
द्यायचा का ये छान दूध देते.
ही एक आवड म्हणून.
ही गणेश रायडर माझी गाडी.
त्यांचं पण नाव गणेशच आहे. तुम्ही रायडर थोडे आहो, तुम्ही युट्यूबर आहो.
अगं म्हणजे मला का आपल्याला तर नाव आहे गणेश, दोघांचं मी नाव एक आहे, नाव तर आहे ना.
नाव नाव तर आहे की पण.
ही गणेश भाऊची गाडी आहे बघा. पहिल्या गाडीवर ट्राय करायची, पण ती आता बंद केलं, सायकलीवर चालू केलं.
हा पण नंतर ना काय झालं ना, तुम्हाला सांगतो डिटेल मध्ये. मला पहिल्यापासून ट्रॅव्हलिंग करायची पहिल्यापासून लय भरपूर आवड होती.
हा हा
पण नंतर निश्चय झाला की मला जेवढं फिरायचं होतं ना तेवढं माझ्यापाशी पैसे नव्हतं, बजेट नव्हतं. आणि ह्या जर गाडी जर फिरायचं म्हणलं, आता ही गाडी आहे ना मला, ही मला आईनं घेऊन दिलेली गाडी मला ही.
लय हा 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 ही यांच्या आहे मम्मी.
हिनं बीशी उचलून दिली घेऊन, हिची बीशी होती एक लाखाची, हिनं मला पंचावन्न हजार रुपये घेऊन मला ही गाडी घेऊन दिली. आणि नंतर ह्या गाडी मी पूर्णपणे मॉडिफिंग केलं, रात्र दिवसा काम करून ह्याच्यावर चार पाच लाख रुपये सेटअप केलं.
हा हा
ही आठ नऊ हजाराचं हेल्मेट आहे, ह्याच्या आतमध्ये जॅकेट आहे, ते नाही ना मग वीस पंचवीस हजार ह्याच्या आतमध्ये सामान आहे समजा.
हा हा
पण एवढं पैसे नव्हतं माझ्यापाशी की बाबा होय आपल्याला एक ट्रॅव्हलिंग करायचं.
त्याला लय लागतंय पेट्रोल.
हा हिच्या हिला पेट्रोल जास्त लागतं, हिला दिवसाला तेरा लिटर पेट्रोल म्हणजे नाही ना मग तेराशे रुपये खर्च, रूम घ्यायचा ते खर्च वेगळा, दिवसाला तीन चार हजार खर्च ह्या गाडी म्हणल्यावर.
हा लाल लागतंय, लय लागतंय. हा हा बघा बरोबर आहे.
मग आपलं मग मी माझ्या मित्राला फोन केला लखनौमध्ये, मग त्याला हिंदीमध्ये बोललो, यार भाईला घूमने के लिए जाना लेकिन पैसा ही नहीं है.
हा हा
मग त्यानं मला डायलॉग काय आणला माहिती का, सायकल लेके निकल जाऊ ना म्हणला.
हा हा हा
मला राग झाला, मग ठेवला फोन. मी जेवण करताना विचार केला, आयला म्हणलं ती गोष्ट त्यानं भारी सांगितली, म्हणलं त्याला, म्हणलं चल प्लॅन बनवू म्हणलं आपण जाऊ फिरायला.
हा
मग आम्ही सहा महिने प्लॅन तयार केला, मग मे मध्ये चौदा तारीख निवडली.
हा
आम्ही जी सायकल घेऊन सायकल घेऊन सायकल घेऊन जी
जर माझं पाकिट टाकीन ठेवू.
नाही बरं आहे.
निघलो.
कसं आहे माहिती आहे, कमी खर्च होतो सायकलीवर आणि स्ट्रेंथ पण वाढते सगळीच आणि फिरणं होतंय.
हा हा हा
आता ह्याला कसं हे टाकल्याशिवाय पळत नाही. हा असं आहे.
आणि ही लय मेन आहे ह्याच्यावर. आणि कसं आहे, हिला हिच्यावर असल्यावर आपल्याला इतकी इज्जत भेटणार नाही जितकी इज्जत सायकलीवर.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि हिच्यावर जर फिरलो असतो ना तर मी आज हा
लोक काय म्हणणार त्यांचं साय गाडीवर, पण सायकलीवरती मेहनत ती माणसाला ती आपुलकीपणा वाटतो आपलेपणा ह्यात नाही.
हा ही मेन गोष्ट आहे, ती मेहनत दिसती माणसाला, किती जास्त मेहनत करतो राव.
हा हा ह्याच्यावर गेलं ना फॅन्सी माणूस वाटतोय. आता हाय तीच हेल्मेट घालून हिंडणारे सगळी, पण जी मेहनत आहे ती सायकलीवरच खरी.
हा
काय काय तर चालत जाते त्यांना तर कसं डेंजर असेल विषय.
चाललं मग चार धाम बारा ज्योतिर्लिंग बरेच जण करते ते.
हा मग सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला आईचा सपोर्ट आहे.
आणि त्यात हा आईचा माझ्या लई सपोर्ट आहे. माझ्या आई म्हणजे आईचा संस्कार आपल्यावर पहिल्यापासून चांगला आणि ते त्यामुळं भारी.
घरातल्या माणसाचा सपोर्ट असणं लय गरजेचं आहे ह्यासाठी.
पैसा
हा जसं माझ्या घरात बी सगळ्यांना सपोर्ट आहे, तुमच्या घरात पण सगळ्यांना सपोर्ट आहे.
पैसा नसू द्या पण संस्कार आई वडिलांना चांगलं दिलं, बस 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 बस. त्यामुळंच भारी वाटतं समजा गोष्टी. आणि आम्हाला अशी <laughs> प्रोत्साहन करण्यासाठी असते, त्यामुळे या भारी वाटतं खूप जास्त.
हाय आम्ही आहे की प्रोत्साहन करणार तुम्हाला. <laughs> तुम्ही हा तुम्ही हो पुढं, आम्ही आहे मागं प्रोत्साहन करणार.
बिलकुल बिलकुल, बिंदास्त बिंदास्त, बिलकुल.
तर मित्रांनो नक्की सपोर्ट करायचा बरं का तर दादाला. तर दादाची I D पण आहे, ही जुनी आहे.
ही आयडिया जुनी आहे समजे माझी, हिला आठ महिने चालूच केलं नाही गाडीला, बंदच आहे गाडी.
तर हा दादाची I D सांगा तुम्ही तुमच्या तोंडानं हक्कानं. हा
माझी सांगतो एम एच पंचेचाळीस रायडर समधीकडे, युट्यूब इंस्टाग्राम फेसबुकला समधीकडे आहे त्या.
हा कुठं तर सर्च केलं एम एस पंचेचाळीस टाकायचं रायडर ह्यांचं नाव येणार म्हणजे येणार.
हा
युट्यूबला जावा, इंस्टाला जावा, फेसबुकला जावा, टाकलं की नाही पडदेशी फॉलो करायचं आणि सगळं तुम्हाला जे भारतातलं काय जेवढं आहे तेवढं यांच्या आयडीवर बघायला भेटणार तुम्हाला.
लगेच लगेच
हा तर दादाजी आहे ना जेवण करायला लागलेत आपल्याला, जेवण करायचंय, बघू स्वयंपाक काय होतंय काय नाही.
बिंदास्त बिंदास्त. बघा भावांनो, तुम्हाला चांगल्या चांगल्या गोष्टी.
साधा सिंपल कसला असला तर आपण गावाकडचे माणसं साधे सिंपल.
बरोबर
हा कपड्यावर देख्यावर जायचं नाही, राहणीमान गावाकडचं आपलं सगळं.
बराबर बोलला.
पाठ जेवण करायचं, टाळा का भोकाला लागलाय होय.
ऊन पण लय असलं, भावाला गरम व्हायला लागलं, काम सुटला.
हा ऊन पडले असेल, घाम सुटला.
ऊन पत्र्या शेड मध्ये काय गरम झालं नाही.
खरी गोष्ट आहे.
हा
मुला मुलांच्या पप्पाला दहा रुपयाच्या हिशोब येत नाही.
हा हा
लय लोकांनी कष्ट पाणी घेतलं, आमचं लोकांनी लय बुडवलंय.
हम्म.
मग देवाला म्हणते, जर आमच्या हातनं ह्या पाच पाच बटन जर वाईट कुणीच केलं असलं तर पोराच्या केसाचा धक्का लागायचा नाही.
हम्म.
बरोबर आहे.
रोज आज एकदम ताटे मी आज रोज आज एकदम उठलं की त्यामुळे पदर पसरायचा. आमच्या कष्टाचा हिशोब कर आणि आमच्या लेकराचा, आणि तीच आहे आम्हाला.
कसं आहे माहिती आहे का, घरात प्रत्येकाच्या मागं स्त्री असती. जसं काय आता आपलं जे काय झालंय तो सगळ्या पोरींचा हात आहे.
हम्म.
आता गणेश भाऊला कसं आहे, आईचा सपोर्ट आहे, ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे.
मग काय,
घरातल्या माणसाचं
आणि मला कसं वाटतं, आणि मला
सपोर्ट घरातनच मिळाला पाहिजे पहिला.
हा
कसं वाटतंय, आता मी त्याला म्हणतो जायचं नाही, मग तू म्हण उद्या तू आई ये, माझी एवढी मेहनत वाया पडत जाते, मी गपच बसते ना, माझी एवढी मेहनत वाया पडत जाते.
बरोबर आहे.
मग मला कसं वाटतंय आता आपल्याला काय कळत नाही, पण सावता मग थोरला म्हणतो आई त्यांना निवडलं, तिले भार निवडलं.
हम्म.
मग मला कसं वाटतं आईची भूमिका तुझं भवितव्य जर त्याच्यातच असलं तर
मग
अहो कसं होतंय माहिती आहे का आई, आता गावाकडला इथं व्यवसाय करण्यासारखं काय नाही, पण ही कसं आहे.
हां ते हे तर तीस हजार महिना कमवत होता.
हां
हम्म.
जेसीबीचा ड्रायव्हर होता परफेक्ट, त्यानं तर समजा हे केलंय, त्यानं शेड मारलंय, त्यानं एका एकर पाच एकर रान केलंय, अजून दोन एकर रान निघतंय पलीकडं.
हां हां बरोबर आहे. पैशापेक्षा माणसाला जी आवड आहे, आता ह्यांना कशी आवड आहे आणि प
हम्म.
ते जपले पाहिजे.
हां पब्लिकला आवडतंय पण ना, असं होतंय घोटाळा. पब्लिकला बघायला चांगलं वाटतंय ती करू द्या ज्यांनी करते ते.
हम्म.
होय तुमचा सपोर्ट आहे, चांगलं वाटलं बाबा मला.
हम्म.
नाहीतर घरातली माणसं कशाला जातोय म्हणा, इकडे जातोय तिकडे जातोय. होय <laughs>
मी कसं म्हणते, ती ही तर दोन तीस हजार महिना कमवत होता, मग आता जर आपण तीस हजार हजार ही तर उद्या लाखावर गेला तर मग आपल्यासाठी त्याचं करे आपण किती दिवसाचं आहे.
बरोबर आहे की. होय, नशीब कधी बदल सांगता येत नाही.
मला मग आता मला मला पण आता एवढा एवढा मोठा मग थोरला मुलगा काय म्हणला, आई तर ते सरांचा सपोर्ट आहे, अमक्या अमक्याचा सपोर्ट आहे. मग मला अंगात ताकद राहते ना, बाबा ताण करते, ही कुठे ना कुठे एक दिवस पोचल,
बरोबर आहे की. होय की होय की. काय सुद्धा टेन्शन घ्यायचं नाही, यांच्या मागं लय माणसं आहे ती.
एक ना एक दिवस पोचल.
हा
अरे त्याला लिहायचं असं येत नव्हतं, तिसरी बळबळ मी हाणून मारून तर तिसरी शिकवलं, लय मार ते सरांना हाणलंय मी ह्याच्या पायात, ती सरांच्या लपा लागल्या, सरांना काट्या लागायच्या,
बघा.
हम्म.
गंजीतनं वडू वडू काढलाय त्याला मी. अरे लिहायचा तर शिकना जमाना असा नाही, लिहा त्यावेळेस तिसरी शाळेत इथपर्यंत पोचले, नुसतं शिकवलं तर.
बरोबर आहे. तुमचा मुलगा वाटतं नाही पण त्यांच्या मागं लय मोठी मोठी माणसं आहेत होय, सपोर्ट करणारे.
हम्म.
बाहेर जाऊ द्या कुठेही जाऊ द्या.
आणि डाळ शिजवली. आमचं वडील पण येणार आहेत आणि मला काय ते सकाळ धरणं आहे माणसं येणार ते, आहे माणसं येणार ते.
वळीन बसा, वळीन बसा, पटापटा पटापटा जेवण आले.
घे की बाळा तुझी बाटली.
मी किती ताट भारी बनवली होती
अगं ते थोडं
ए
ती तुला ती त्यांना.
सांगलं
शिवानी,
किती भारी बनवली होती.
एकदम साधं सिंपल बनवलंय बघा आता.
मग आम्ही घरी असलो तर खाताव.
साधं सिंपल.
आपण काय फाईव्ह स्टार मध्ये खाताव हॉटेल.
आता आपण पण साधं सिंपलच आहे, त्यामुळे जेवण पण.
हा तर मित्रांनो जेवण केलंय बघा. गणेश भाऊ म्हणजे कांद्याची पात म्हणली होती, चपाती कांद्याची पात पापड्या.
भजे पापड्या. कांद्याची पात नाही, पातीचं कालवण.
मग काय पातीचं कालवून मग मी काय म्हणलं तुला?
लसणा लसणाची पात टाकले, कांद्याची नाही, कांद्याच.
होय तर चला जेवण करून घेऊ मस्त झकास मध्ये नाथ खुळा. तर हिला बी आणलंय ताट का नाही का शिवानी तुला नाही?
हम्म. ओके, जेवण बघूनच नको.
हॅलो ऐका की दादा, अर्धा तास फोन करू का? अर्धा तास फोन करू का?
शिवानी
पापड्या पण नको का?
हा
ए या जेवायला,
हे,
समजे या जेवा का
खाऊ बर पोट भरून. हा
जेवा जेवा.
बघा हे काय काय केलंय जेवा का.
हा
मटके द्यायचं कालवण केलं या, भजी केलतंय, कुरवड्या पातोड्या, नंतर ना अजून चपात्या केलत्या या. आणि मी पण दोन दिवस झालं फक्त घरी आलो या, आणि मला पण ह्यांच्या नादानं चांगलं मला पण मिळतंय खायला.
तुम्ही जेवता निम्या रात्रीच उठून. होय तुम्ही जेवता निम्या रात्रीच उठून दोन वाजता.
अजून नाही इथं दाद्या.
निघा पिक्चर बघता आम्ही ह्या गोष्टीवर. हो चलो तुमचं तुमचं आता
आई
कुंकू लावायला लागली ताई. <laughs>
बारीक केलं का?
केदारनाथ बद्रीनाथ ऋषिकेश हरिद्वार यमुनोत्री गंगोत्री लेह लडाख जम्मू काश्मीर.
जरा मी आवाज द्या की. नाही, असू द्या.
चला
माझ्या पाया पडतो.
चला निघू का?
चला चला या आता फक्त आम्हाला येऊन द्या फक्त एक बार. आता आम्हाला घर बघू द्या कसं आहे तुमचं ते. लय व्हिडिओ मध्ये लय वेळा बघितलं या, आता एकदा प्रत्यक्ष येऊन बघायचंय फक्त.
नेक्स्ट राईड तुमची आहे चांगली, जावा नीट जावा, सावकाश जावा.
नक्कीच नक्कीच आमची इच्छा आहे तुम्ही पण सायकल घेऊन थोडं मागे यावं.
बायकोनं ऐकलं का बघू द्या मला जरा. म्हणजे बायको धुयाची मला.
नाही वहिनी लय साध्या त्या, वहिनी तर लय साधं, लय जसं व्हिडिओ मध्ये तसंच आहे, हात हलवून बोलणं तिले.
होय एक सिक्रेट गोष्ट सांगतो एक, बायको कधी साधी नसते, लय डेंजर असते.
हा खरं बरं का.
जावा सावकाश या, मस्त राईड बघायला आवडेल आम्हाला पुढची राईड पण तुमची.
जातो जातो. धन्यवाद धन्यवाद.
हो
हा,
तुम्हाला बघू, तुम्हाला बघू.
घेता निरोप आम्ही ना.
नक्कीच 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 येतो आम्ही पण फुलले वस्तीला, आम्ही पण लवकर
ओके
सुरक्षित प्रवास करत जावा.
येतो.
हा
धन्यवाद. आणि सगळीजण भावांना सपोर्ट करा, आपणच एकामेकाला सपोर्ट केला पाहिजे.
सपोर्ट तुम्हाला मग I D सांगितली मी, एम एच तेरा रायडर.
हा आणि माझं म्हणणं एकच आहे, मराठी माणसानं एकानं दुसऱ्याला जर सपोर्ट केला तरच ती माणूस पुढे जात असतो या.
हा पुढं जातंय.
ही मेन गोष्ट आहे.
हा
आपल्या माणसाची जाण राहून द्या आणि सपोर्ट करा, कारण की व्हिडिओच्या व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागे खरंच खूप जास्त मेहनत लागते, एडिटिंग करायला पण मेहनत लागते.
हा
तर चांगले कमेंट करा मस्त मध्ये, भारी भारी चांगला प्रतिसाद द्या सर्वजण मिळून आणि आपल्या मराठी माणसाला पुढे न्या. एवढंच म्हणतो आणि हर हर महादेव.
हर हर महादेव.